पुण्यात सत्तावीस जून रोजी भर रस्त्यात थरार घडला. मध्यवर्ती सदाशिव पेठेत एका तरुणाने भर रस्त्यात तरुणीवर कोयत्याने वार केला हे आपण सर्वांनी पाहिलेच आहे. पण याच वेळी लेशपाल जवळगे या एम पी एस सीची तयारी करणाऱ्या तरुणानं कोयता हल्ल्यातून तरुणीला वाचवलं. आता लेशपालनं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटला एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामधून त्यानं आपल्या पोस्टमधून अनेकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं आहे. कोयता हल्ल्यातून तरुणीला वाचवल्यानंतर लेशपालचं सर्वत्र कौतुक होत आहे. अजित पवारांपासून तर राज ठाकरेंपर्यंत सर्वांनी त्याचं कौतुक केलंय. त्यानंतर आता लेशपालनं एक पोस्ट शेअर केली आहे. तरुण आणि तरुणीची जात विचारल्याचं लेशपालने आरोप केलाय. याच नंतर लेशपालने एक इंस्टाग्राम पोस्ट शेअर केली. त्यामध्ये तो म्हणतोय, त्या मुलीची आणि मुलाची जात कुठली होती असं मला मेसेज करून विचारणाऱ्या सडक्या बुद्धिजीवांनो, विनंती आहे की ते मेसेज डिलीट करा. ना तुम्ही तुमच्या जातीचे होऊ शकत नाही समाजाचे. कीड लागली आहे तुमच्या वरच्या थोडेफार असलेल्या भागाला, अशा शब्दात त्यानं जात विचारणाऱ्या लोकांना सुनावले. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Pune.
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी.
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.